लाईट आलेली आहे मित्रांनो पुन्हा एकदा. तर चला मित्रांनो, मस्तपैकी मोटर चालू झाली आहे आपल्याला पुन्हा एकदा आणि आपल्याला जायचं आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दोन्ही साईडचा मस्तपैकी सीन दाखवतो. एकदम थंडगार वातावरण आहे मित्रांनो, फ्रेश वातावरण. आणि भाजी लावलेली आहे मित्रांनो, आपण लावली होती I mean. तर हिला ही सहज अशी लावलेली आहे मित्रांनो शोसाठी, तर व्हिडिओमध्ये चांगलं दिसण्यासाठी. आणि मक्का वगैरे थोडी उगलेली आहे मित्रांनो. मक्का कुठं कुठं आहे उन्हाळी. तर बघा मित्रांनो मस्तपैकी बाजरीचा सीन. आणि या साईडला पण आहे मित्रांनो मस्तपैकी. तर हे जवळपास वजनानं झुकले आहे मित्रांनो, कंस वगैरे मस्त जबरदस्त आहे मित्रांनो बाजरी. तर आपल्याला व्हिडिओमध्ये मस्त बघा मस्त मित्रांनो तुम्ही. तर आपण शिंगेला खूप दिवसानंतर शेती करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. मी पहिले पुण्याला काम करत होतो, पुण्यामध्ये चांगला पैसा वगैरे चांगला भेटत होता आणि इकडं पण मस्त भेटणार आहे आपल्याला पैसे वगैरे मस्तपैकी यावर्षी. कारण की यावर्षी एकदम जबरदस्त चंगळ पैसा होणार आहे मित्रांनो आपल्याकडं. कारण की चंगळ पैसा बाजरीच कशी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाजरीचा सीन मस्तपैकी. जवळपास भयानक असं रूप घेतलेलं आहे बाजरीनं. आणि तुम्हाला व्हिडिओला मस्त वॉचिंग करा मित्रांनो मस्तपैकी. हिरवगार वातावरण आहे, उन्हाळी बाजरी आहे. तर आपल्याला आम्ही तिघंजण आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओत बोललो होतो, तिघं जणांनी लावलेली आहे, अक्का, मी आणि पप्पू गुड्डे. तिघांनाही खर्च केलेला आहे मित्रांनो. तर तिघांना ह्यावर्षी चंगळ पैसा येणार आहे मस्तपैकी कॅश. तुम्हाला त्या नोटा पण मोजून दाखवणार मित्रांनो आपण मस्तपैकी. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Have a nice day मित्रांनो मस्तपैकी. आता शेत आहे जवळपास भरपूर असा खर्च केला आहे मित्रांनो यावर्षी आपण पुन्हा एकदा. आणि आपले जुनं घर आहे मित्रांनो. तर हे फायबरचा पाईप आहे मित्रांनो, कापडी. म्हणजे आज ह्या वर्षी त्याला उन्हाळी पाणी पण देण्यासाठी जवळपास 1000 रुपयांचा खर्च करून पाईप आणलेला आहे मित्रांनो हा आपण. आणि इकडं काही कामं चालू आहे मित्रांनो शेतीचे. तर जवळपास इकडं खोदलेलं आहे मित्रांनो. तर इकडं थोडं शेततळं होतं मित्रांनो. तर हे शेततळं खोदण्यासाठी इकडं मस्तपैकी आता मशीन ट्रॅक्टर वगैरे येईन लेवलिंगसाठी. आणि आपली इकडं बाजरी मित्रांनो मस्तपैकी. तर हे बाजरीचा व्हिडिओ आपल्याला काढायचा आहे मित्रांनो मस्तपैकी. तर मित्रांनो बघा तुम्ही मस्त बाजरीचा सीन मस्तपैकी. तर हिरवगार झालं आहे मस्त मित्रांनो मस्तपैकी. तर जवळपास 2 एकर बाजरी आहे आपलीवाली. तर याच्यामध्ये पार्टनर आहे मित्रांनो, मी आहे एक आणि अक्का आहे आणि एक पप्पू गुडदे आहे. हे तिघंजणं आम्ही तिघांनी बाजरी लावलेली आहे मित्रांनो. तर ही बाजरी एकदम जबरदस्त आली मित्रांनो, असं वाटलं नव्हतं अशी इतकी भारी बाजरी येईल म्हणून. आणि खूप मस्त वातावरण असल्यामुळे. तर मित्रांनो साईडला इथे ठिबक आहे मित्रांनो, ठिबक सिंचन ऊसासाठी ठिबक सिंचन केलं होतं मित्रांनो. तर 2015मध्ये आपण ते ठिबक केलं होतं मित्रांनो. आणि आपल्या रेस्टॉरंटचा आपल्याला ह्यो शर्ट आहे मित्रांनो. तर हे पुण्याकडून भेटलेलं आहे आपल्याला. तर इथं आज टांगून दिला आहे मित्रांनो त्याला, कारण की इकडं जनावरे, ढोर वगैरे, डुकरं वगैरे खूप ताण देतात, मक्का वगैरे खातात मित्रांनो, त्यासाठी ते टांगला आहे मित्रांनो मस्तपैकी. तर तुम्ही बघा मित्रांनो, ते रेस्टॉरंटचा आहे, शेफ लोकांसाठी असतं मित्रांनो. तर ठिबक आहे आणि हे जुनं घर आहे मित्रांनो आपलंवालं. तर हे खूप जुनं झालेलं आहे मित्रांनो. तर हे जवळपास म्हणजे जवळपास 30 एक वर्ष झाले मित्रांनो या घराला. तर हे घर इटा वगैरे आहेत मित्रांनो, साईडला बघा तुम्ही इटा वगैरे. तर हे खूप जुनं झालेलं आहे मित्रांनो. आणि आपल्याला हे यावर्षी पाणी खूप चांगलं आहे मित्रांनो. आणि उन्हाळी पाणी असल्यामुळे गारवा निर्माण झालेला आहे, थंडगार वातावरण चालू झालं आहे मस्तपैकी. आणि आपल्याला हे कढीपत्त्याचं झाड आहे मित्रांनो. तर हे कढीपत्ता आणि हिरवगार पाणी 24 तास असल्यामुळं इथं हिरवगार वातावरण तयार झालेलं आहे मस्तपैकी. तर तिकडं पाणी चालू होतं मित्रांनो. आंघोळ कोणाला करायची असेल तर मला आंघोळ करायची थोड्या वेळाने, तर मी आंघोळ करणार आहे. तर ते गार पाणी चालू आहे मस्तपैकी. आणि विहीरचं बांधकाम पण झालं आहे 2018मध्ये, 19, 18-19मध्ये. आणि बाजरीची लागणी करायची मित्रांनो आपल्याला. तर चला तर मित्रांनो, आपण लागणी कशी करायची ते पब्लिकला दाखवणार आहे. हेमंत कारभार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्याला बाजरीची शेवटचं पाणी द्यायचं आहे मित्रांनो. तर जवळपास 3 महिन्यापासून पाणी द्यायचं चालू आहे मित्रांनो. उन्हाळी बाजरी आहे मित्रांनो आपली एवली. तर आपल्याला दांडाने पाणी द्यायचं आहे मस्तपैकी. आणि आपण आत्ता चाललो आहे मित्रांनो पाणी भरण्यासाठी. आज आंघोळ वगैरे काहीच केलेली नाही आहे, तर इकडे गार पाणी आंघोळ करण्यासाठी. तर मित्रांनो, आज आंघोळ काही केलेली नाही आपण. तर चला मित्रांनो, आज तसं चाललो आहे आपण, आंघोळ काही केलेली नाही आहे, कारण की आज टेम्परेचर खूप जास्त आहे मित्रांनो. तर इकडं थोडंसं थंड वातावरण आहे मित्रांनो पाण्यामुळं, त्याच्यामुळं ऊन काही जाणवत नाही इकडं. आणि गार असल्यामुळं काही आंघोळ आज केलेली नाही मी. आणि चला मित्रांनो, पुन्हा एवढं पाणी भरून झाल्यावरती आपल्या लागणी करायची बाजरीची मस्तपैकी. सीन बघितला असेल मित्रांनो तुम्ही मस्तपैकी. तर मित्रांनो बघा, बाजरीचा सीन काय जबरदस्त आहे, एकदम गारवा निर्माण झालेला आहे मित्रांनो. फ्रेश वातावरण आहे आज एकदा. आणि आमचे ते भाऊ वारलेले आहे मित्रांनो, तर ते भाऊने त्यांनी झाड लावलेलं आहे, ते महादेवाचं झाड. ते झाडाला पण पाणी चालू आहे मित्रांनो रोज. तर ते झाड खूप झपाट्याने वाढ झालेली आहे त्या झाडाची पण. तर ते लिंबाचं आणि महादेवाचं झाड आहे मित्रांनो तिथं. तर तिथं आपल्याला थोडीशी आज पुढचं मुरुम 2-3 ट्रॅक्टर मुरुम टाकायचा आहे मित्रांनो आपल्याला त्या झाडाजवळ, म्हणजे ते दिसल व्यवस्थित. तर सर्व हिरवगार झालेले आहे, उन्हाळ्याचा दिवस आहे मित्रांनो मस्तपैकी. आणि चला तर मित्रांनो, ही आपली एवढी बाजरी आहे मस्तपैकी, सोंगायची आहे आपल्याला बाजरी. Welcome Hemant कारभार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पांगवा आपलं चॅनल.